गोड नाती गोड सण, तुम्हा मिळो खूप धन, आनंद ऐश्वर्य सुख समृद्धी राहो तुमच्या अंगणी. तिळगुळ घ्या गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. नमस्कार, मी शीतल, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर संक्रांतीला सुगडाची पूजा कशी करावी तर ते आपण ह्या व्हिडिओमधून बघणार आहोत. महाराष्ट्रामध्ये मकर संक्रांती दिवशी तिळगुळ वाटणं, पतंग उडवणं, त्याचसोबत महिलांना सुगडाची पूजा मांडतात. सुगडाची पूजा कशी केली जाते याची सविस्तर माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सुगड हा शब्द नेमका आला कुठून, तर ते सर्व आपण ह्या व्हिडिओमध्ये बघू. संक्रांतीला सुगडाची पूजा केली जाते हे सर्वांना माहीत आहे. काळ्या आणि तांबड्या रंगाच्या मातीच्या सुगडाची पूजा या दिवशी करतात, पण त्यांना सुगड का म्हणतात? सुगड हा सुगड हा शब्द खरे तर अपभ्रंश होऊन आला आहे. सुघट या शब्दाचा हा अपभ्रंश आहे. सुघट म्हणजे सुगठीत असा घड. या घड्यात शेतात बहरलेलं नवं धान्य ठेवून त्याची पूजा करण्याची प्रथा आहे. लहान सुगड देवघरात मांडून त्याची पूजा केली जाते. धनधान्य प्रतीक म्हणून त्याचं हरभरा, गाजर, ऊस, तीळ, शेंगदाणे, बोरं, तिळगुळ हे साहित्य भरलं जातं. कशी केली जाते सुगडाची पूजा? तर सुगडाची पूजा पाटावर किंवा चौरंग मांडून त्यावर केली जाते. पाटाभोवती छान रांगोळी काढली जाते. पाटावर तांबड्या रंगाचे वस्त्र ठेवून त्यावर तांदूळ किंवा गहू ठेवावे. त्यावर सुगड मांडावे. मांडण्याआधी त्याला हळद कुंकू ओलं करून त्याच्या उभ्या रेषा लावून सजवावे. हरभरा, गाजर, ऊस, तीळ, शेंगदाणे, बोरं, तिळगुळ, हळद कुंकू, गव्हाच्या ओंब्या हे सर्व साहित्य सुगडात घालावे. काही ठिक ठिकाणी विशेषतः कोकणात काळ्या सुगडावर लाल सुगड पालथे ठेवण्याची प्रथा आहे. अन अन्यत्र काळ मोठं सुगड खाली त्यावर लाल सुगड ठेवून दोन्हीत वाण भरतात. सुगडावर अक्षता, फूल, हळद कुंकू वाहून मनोभावे नमस्कार करावा. तिळाचे लाडू किंवा हलव्याचा नैवेद्य दाखवावा. यावर्षी मकर संक्रांती एक विशेष योग घेऊन आलेली आहे. यंदा मकर संक्रांती पंधरा जानेवारी रोजी साजरी केली जाईल. काही ठिकाणी सुगड दान करण्याचीही पद्धत असते. आपापसातील भांडण, हेवेदावे, नात्यात निर्माण होणारी कटुता तिळगुळाच्या गोडीने नाहीशी करण्याची संधी मकर संक्रांतीचा सण आपणास देतो. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगेत स्नान करून सूर्याला अर्घ्य अर्पण करण्याचा विशेष महत्त्व आहे. त्यासोबतच काही गोष्टीचे दान केल्याने तुमची गृहस्थिती सुधारू शकते. मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान करणे आणि दान करणे याला शास्त्रात खूप महत्त्व दिले गेले आहे. तिळगुळ, तिळाचा लाडू खाणे आणि तिळाचे दान करणे या दिवशी सर्वात महत्त्वाचे मानले जाते. असे मानले जाते की मकर संक्रांतीच्या दिवशी केलेले दान केवळ या जीवनात सुखसमृद्धीच देत नाही तर अनेक जन्माचे पुण्यही देते पुण्यही देते.
मकर संक्रांतीला तीळ संक्रांती असेही म्हणतात. या दिवशी तीळ दान केल्याने खूप फायदा होतो. यामुळे शनिदोष दूर होतो. याशिवाय भगवान विष्णू, सूर्य आणि शनिदेव यांचीही पूजा या दिवशी करावी. मकर संक्रांतीच्या दिवशी तीळ आणि गुळापासून बनवलेले अन्नपदार्थ मंदिरात गरजू व्यक्तींना दान करा. त्याचप्रमाणे तुम्ही गरीब व्यक्तीला ब्लँकेट दान करू शकता. असे केल्याने राहूचा अशुभ प्रभाव तुमच्या कुंडलीतून दूर होईल. मकर संक्रांतीच्या दिवशी गरीब, असहाय्य, गरजू लोकांना काळे ब्लँकेट दान करा. लक्षात ठेवा, हे ब्लँकेट वापरलेले नसावे. मकर संक्रांतीच्या दिवशी गुळाचे दान करणे शुभ मानले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी गुळाचे दान केल्याने तुमच्या कुंडलीत गुरुचे स्थान मजबूत होते. गुरुच्या प्र बळामुळे करिअरमध्ये प्रगती होते. जीवनात सौभाग्य, सुख आणि समृद्धी प्राप्त होते. मकर संक्रांतीच्या दिवशी खिचडीमध्ये तांदूळ, उडीद डाळ आणि हिरव्या भाज्यांचा वापर केला जातो. या गोष्टी शनी, बुध, सूर्य आणि चंद्राशी संबंधित आहे. या दिवशी खिचडी खाणे आणि दान केल्याने या सर्व ग्रहांची कृपा होते. मकर संक्रांतीच्या सणावर तुपाचे दान करणे देखील खूप शुभ खूप शुभ मानले जाते, कारण तुपाचा संबंध सूर्य आणि गुरुशी आहे. मकर संक्रांतीचा सण हा सूर्याच्या उपासनेचा सण आहे आणि अशा स्थितीत तूप दान केल्याने कुंडलीतील सूर्य आणि गुरु बळकट होतात. हे दोन्ही ग्रह जीवनात यश, सुख, समृद्धी आणि सन्मान घेऊन येतात. मकर संक्रांतीच्या दिवशी उडदाचे दान करण्याचे विशेष महत्त्व आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी उडीद डाळ दान करू शकता. असे केल्याने ज्या लोकांना शनीची साडेसाती किंवा साडेसातीचा त्रास होत असेल त्यांना आराम मिळू शकतो.
तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन व्हिडिओ घेऊन येऊ, तोपर्यंत बाय बाय.